नाशिक शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाची मोठी धडाकेबाज कामगिरी. हद्दपार असलेला सराईत गुन्हेगार अग्निशस्त्रासह ताब्यात. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार खंडणी विरोधी पथकानं गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली. पथकातील पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर आणि पोलीस नाईक मंगेश जगझाप यांना माहिती मिळाली, किरण सुखलाल केवर नावाचा इसम अग्निशस्त्र हातात घेऊन मखमलाबाद परिसरात दुकानदारांकडे पैसे मागणी करत आहे. त्यावरून 16 ऑगस्ट रोजी मखमलाबाद येथील आवजीनाथ टी स्टॉलजवळ सापळा लावण्यात आला आणि रात्री 8 वाजून 44 मिनिटांनी हा इसम पिस्तूल आणि जिवंत काडतुसांसह पोलिसांच्या ताब्यात आला. त्यांच्याकडून तब्बल 40,000 रुपये, 40,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. आणि आश्चर्य म्हणजे हा इसम हद्दपार आदेशात असूनही नाशिक शहरात थाटात फिरताना पकडला गेला. किरण केवर हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार. त्याच्यावर यापूर्वी खून, मारहाण, हत्यार कायदा आणि महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक दिग्विजय सिंग राजपूत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चोकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगझाप तसेच पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव आणि भरत राऊत यांनी सहभाग घेतलाय.